लय बी गरम गरम नाही होत.
चल चटका बसला.
हम्म. हां, आता ही दाव थोडंसं ओढून बांधायचं, म्हणजे मोटर थोडी वर येईल आणि गळू पाणी काय येणार नाही. मी म्हणलं तिला आपण काय करू, ह्या आबाळाच्या खाली बसूनच आपला रेसिपी चालू करू. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, ती व्हिडिओ लोकांना एवढं आवडायला लागलं, एवढं आवड. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप बघ स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि हे चालू आहे भाजी बनवायला. आज भाजी आहे शेवग्याची, शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत त्या, त्याला फोडणी द्यायचं चालू आहे. इकडे शेंगदाणा भाजायला चालू आहे, दोन चार शेंगदाणा खाऊ. उन्हाळ्याचा दिवस एकदम रिलॅक्स आणि एकदम निवांत. जरी वाटत असलं तरी आम्हाला काम आहे ते. खालची करडी काढायची राहिली आणि मला करडी काय काढू वाटाना, हिच्या हातामुळे हिला जमत नाही, मजूर काय येत नाही, ती मी एकटा काढणार आहे. मला जेवढी जमल तेवढी मी काढणार, बाकीची मी सोडून देणार. गेली फोडणी
नाही हो दे की परतू दे की जरा चांगलं.
गायीना वैरण टाकून येऊ काय?
या तोपर्यंत भाजी होती. शेंग शिजलेली आहे आता फक्त.
गाय गायीना वैरण टाकून येऊ. मी काय केलं, ह्या डब्यात थोडासा मध होता, ते मध खाल्ला मी. ही मला म्हणली की अहो मध कशाला खाताय आता, हे उन्हाळ्याचा दिवस आहे, तर उन्हाळ्याच्या दिवसात ना मध खाऊ नये. आणि खऱ्यानेच खाऊ नये बरं का, उन्हाळ्याच्या दिवसात मध खाऊ नये. मध ही उष्ण असतो, मध ही कोरडा असतो. मध ही कोरडा असल्यामुळं सर्दी खोकल्यामध्ये ती आराम देतो. आणि काय म्हणली परत पुढचं बोल.
मध आपल्या मध तयार झाला ना, सगळ्या ह्याच्यात मधच वापरायचा, साखर झिरो वापरायचे असं मी म्हणत होते आता.
मध ही सगळ्यात चांगला खायला.
आणि तुमचं म्हणणं असं आहे त्याच्यावर की मध येऊ दे तरी, पण ठिणगी आधी इथं टाकावी लागते, ती शरीरात उतरती आणि मग ते प्रत्यक्षात येत असते. ठिणगी टाकणं गरजेचं आहे.
आता झालंय काय बरं का, मला सुद्धा वाटतं की मध ही आहारात असावा. का असावा सांगतो. मधामध्ये ना बरीच खनिजं असतात. मधामध्ये खनिजं एवढी असतात की प्रत्येक फुलातनं, प्रत्येक वनस्पतीच्या फुलातनं मध काढला जातो आणि त्याच्यामुळं आपल्याला त्यातनं बरंच काय काय भेटून जातं. जी कदाचित विज्ञानाला ज्याचा खनिजांचा शोध लागला नसेल अशी खनिजं सुद्धा मधामध्ये असतात. आणि मला तर त्याची नावं बी येत नाही, या जी शोध लावला त्या खनिजांची बी मला नावं येत नाही प्रामाणिक.
<laughs>
पण आयुर्वेदामध्ये मधाला एवढं महत्त्व आहे की मधासोबत जर एखादं औषध जर तुम्ही खाल्लं तर तुमचं ते पटकन तुमच्या रक्तात मिसळतं आणि त्याच्या लगेचच तुम्हाला असर दिसतो. जो पहिलं जे वैद्य होतं ना ते मधाबरोबर औषध घ्यायला सांगायचं, त्याचं हीच कारण आहे. मध हे सगळ्यात श्रेष्ठ आहे औषधामध्ये.
उन्हाळ्यात सुद्धा मध कुणी खावा, ज्याची काय म्हणतात त्याला कफ प्रकृती आहे त्यांनी खावा, पित्त प्रकृती आहे त्यांनी मध खाऊ नये.
हम्म. कफ प्रकृती आहे ज्या मध ओ बघा हे हे खरंच वैद्य आहेत आमच्या घरामध्ये.
उन्हाळ्यात कमी खायचा.
तर हे बरोबर आहे सगळं.
काय हो सतत सतत सतत.
हे मधाच्या बाबतीत तुम्हाला मी म्हणलेलं, पण मध तेवढा तयार झाला पाहिजे ना. हे आमचा भाग जरा कोरडा ड्राय भाग आहे, इकडं मध भेटत नाही. आपल्या मधमाशांमध्ये सुद्धा एवढं मध तयार झालेलं नाही. इथं तसं वातावरण नाही. वातावरण तसं म्हणजे पहिलं लोक बघा सूर्यफूल करायचे, करडी करायची, मोहरीची पिकं असायची, त्याच्यामुळं मध भरपूर निघायचा. आता तशी पिकं कोण करत नाही. आता जी पिकं आहे ती ती सगळी फवारणीची आहे, ती त्यात मधमाशा मारते त्या. आणि ही जी मध आहे आता मी काढलेला, कदाचित ह्या मधामध्ये सुद्धा पेस्टिसाईड तुम्हाला थोडं थोडं आढळून येणार, थोडंफार प्रमाणात बरं का. कारण मधमाशा त्या फुलातलं मध काढून आणतात ज्याच्यावर शेतकऱ्यांनी फवारणी केलेली असते त्या. त्याच्यामुळं तुम्हाला एवढं शुद्ध आता कुठंच काहीच मिळणार नाही. तुम्हाला मी माझं मत सांगतो. तर बडबड लय झाली, गायनं वैरण टाकू. चिंगी इथं अडकून बसली होती. हे चिंगीचं आणि ह्याचं दावं अडकलं होतं एकमेकांमध्ये. वैरण टाकली आता ह्याला, पण चिंगीनं पाठीत जे ठेवलं होतं तिथं ते परत खायला चालू केलं. आता फक्त म्हाताऱ्या गायला वैरण टाकायची एकदा. तर मंडळी आलो आता विहिरीपाशी मी. काय झालं होतं, आपल्या विहिरीतली जी मोटर आहे तुम्हाला विहिरीतलं दिसणार नाही, तर ती खाली टिकली होती, त्याच्यामुळं ना पाणी थोडं गढूळ गढूळ यायचं. मग मी आता खाली विहिरीत उतरलो, ते दावं तिथं तुटलं होतं. ही जी दावा आहे का खाली दिसते बघा तुम्हाला, ती दावा ही खाली असं पूर्ण वरपर्यंत आहे असं. तर ही दावं तुटलं होतं, तिथनं बांधलं मी आणि तिथं बांधलं दावं ते. आता इकडचं दावं वाढायचं, इकडे एक दावा आहे, हे दावं वडलं की मोटर अशी वर येणार, मग गाळाचा संबंध तुटला की पाणी काय गढूळ होणार नाही. हां, आता ही दावं थोडंसं ओढून बांधायचं, म्हणजे मोटर थोडी वर येईल आणि गढूळ पाणी काय येणार नाही. चालू कर हो. हां, तर मोटर चालू होईल आता, बघू आता काय होतंय. आता एवढ्यातच घेतली बरं, थोडंसं सुरुवातीला गढूळ येणारच, कारण मोटरवर उचलताना तिथलं पाणी थोडं गढूळ झालं असणार आहे. आता झाली चालू, झाले. होय आलं गढूळ पाणी आलं. हे काय गढूळ पाणी येतंय का? पाणी भरलं, गाईंना पाणी पाजलं, आता जेवण करून घेऊ. शेवग्याची शेंगाची भाजी तयार आहे आज.
भात नाही
अजिबात नाही. भाकरी भाकरी खायची भाकरी.
आला का? चला जेवण करून घ्या आता. हातपाय धुतलं का? हातपाय धुवून घ्यायचं असतं उन्हात आल्यावर कधी बी, तसंच बसायचं नसतं. हातपाय धुवायचं थंड जरा मस्तपैकी फ्रेश व्हायचं, थोडं विश्रांती घ्यायची आणि मग जेवण करायचं. लगेच आला की वासा वासा पाणी प्यायचं की लगेच सगळं राडा रपाटा. हां जा. तर मंडळी आता वाजले जवळजवळ साडेचार पाच आणि आज करायचं गावाकडची वाटवर व्हिडिओ. बरेच दिवस झाले गावाकडची वाटवर व्हिडिओ नाही. तिकडची जी आपली चाहते आहेत, ज्यांना खवय्ये म्हणायचं थोडक्यात, ते सगळे म्हणायला लागले व्हिडिओ कधी टाकताय, व्हिडिओ कधी टाकताय. तर ठीक आहे म्हणलं व्हिडिओ टाकायला चालू करावं म्हणलं. आता आता नुकतंच ऊन उतरलं आहे, पटांगणात जर बसलं तर अजून रान गरम झाले, पोळतं आहे सगळं. तर म्हणलं घरापुढं चूल मांडलेलं आहे, आता इथंच आपल्याला व्हिडिओ बनवायचा, एक रेसिपी करायची. कुठली रेसिपी करायची हे काय मला माहीत नाही, ती त्यांनी ठरवलेलं असतं. मी फक्त कॅमेरामनचं काम करत असतो. कॅमेरा धरायचं माझ्याकडं असतं, मोबाईल धरायचं माझ्याकडं असतं. तर झालं का तुझं उरकलं?
होतंय.
तर इथं चूल मांडलेले, इथं आता पोतं हातरायला आणलं तिनं. एक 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 वस्तू आता बाहेर आणायच्या. बाकीच्यासारखं आपलं नाही बरं का. तुम्हाला मी सांगतो, ज्या टायमाला पहिल्यांदा ना गा गावाकडची वाट चॅनल चालू केला होता, त्या टायमाला मोठ्या मोठी जे रेसिपीचे चॅनेल आहेत ते सगळं त्यांची भारी भारी किचन असायचे, एकदम भारी भारी. आणि आपलं किचन म्हणजे किचन बी ते, बेडरूम बी ते, सगळं एकच होतं. ते म्हणजे आपलं तिकडलं पत्र्याचं शेड. मग चॅनल तर चालू करायचं आहे आपल्याला. मग मी काय म्हणलं हिला, ठीक आहे म्हणलं, आनंदी ठेविले तैसेची राहावे चित्ते असू द्यावे समाधान. मी म्हणलं तिला आपण काय करू, ह्या आबाळाच्या खाली बसूनच आपल्या रेसिपी चालू करू. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, ती व्हिडिओ लोकांना एवढं आवडायला लागलं, एवढं आवडायला लागलं की बरीच लोकं चाहती पण झाले आपले. आणि आपलं बघून बऱ्याच लोकांनी ना असं पटांगणात व्हिडिओ बनवायचं चालू केलं. ही सुरुवात माझी आहे बरं का. आणि मग म्हणलं ठीक करू द्या, करतंय ना, म्हणजे ह्याचा अर्थ आपण चा चांगलं बनवतोय. बरेच लोकांनी चालू केलं. आता ती लागली तिकडं सरपण मोडायला, सरपण काढावं लागेल ना जळण चुलीला. येऊ काय काय मदत करायला?
या की मोडू नका.
हां चला,
मोठ्या फांद्या नाही मोडा येत मला.
बरं बरं मोडतो मारतो, राहू दे. मोटर चालू केलेली आहे आपण सकाळी पाणी भरायला. सकाळ सकाळी सकाळी जरा गडूळ पाणी येत होतं, आता पाणी जरा निवळ आलं म्हणून मी पिवळ्या टाकीत आपल्या भरून घेतलं पाणी. आणि हे पाणी आता वांग्याची झाडं आहेत आपली इथं, वांग्याची झाडं काय काय जे आहे ते भिजवत भिजवत खाली तसंच पपईला केळीला जात आहे, तर त्यासाठी चालू ठेवलं आहे मी. थांब थांब मी तोडतो. तर मंडळी सगळ्यांनी या जेवायला. वरणफळं केले ते मस्त झाले.
वाढू का रे तुला?
वाढ की गार झाल्याशिवाय चवच कळत नाही बरं का.
बस.
लय बी गरम गरम नाही उपयोगी.
चल चटका बसला
हम्म.
आहे का नाही बापू?
हम्म.
उद्याचं नियोजन कसं आहे आता? शाळा आहे ना तुला उद्या?
आहे की.
बर,
उद्या शाळा परत रविवारची सुट्टी.
आता हिचं ॲडमिशन घ्यायला पाहिजे पटकन अकरावीला आहे का नाही?
हम्म आज जातो म्हणलं तुम्ही.
उद्या जातो आता.
जाऊ उद्या सकाळ सकाळ जाऊ.
त्याच्याबरोबर जातो.
हम्म हम्म
हां, त्याला सोडून माघारी येतो.
न्यायला कसं मग?
पापड लय भारी येतं.
न्यायला
आंबडा तू येशील का?
कसं येऊ?
हात करून यायचा गाड्यांना
कुर्डवाडीत कोणच नाही? हम्म कोणीच नाही. आंबाड कुर्डवाडी ही कुठलं आपल्या रूटचा तू एक- एकटाच आहे काय?
लका एक बी नाही. आणि शाळेत
बाईच्या टायमाला बी असंच एकटीच होती.
हां. तर मंडळी आपलं चालू आहे पिशव्या शिवायचं, ही तुरीचं पार्सल पाठवायची तयारी चालू आहे. ही काय होतं आहे, मोठ्या मोठ्या पिशव्या आणलेल्या ना आपण, पाच पाच किलोची पॅकिंग शिल्लक राहते. मग ह्यावेळेस आम्ही पिशव्या काढल्या कापून, म्हणजे आता ही ही पिशवी आहे दाखवतो हे, तर मधनं कट केली आहे पिशवी.
मधनं कट केलं.
आता मग त्याची एक बाजू शिवायची अशी पूर्ण इथून तिथून अशी, आणि एका बाजूनं धान्य टाकून परत ही बाजू शिवून का घ्यायची. आता त्याला उलटं करायचं म्हणजे झालं कामच झालं.
पत्ता टाकायला पांढरी बाजू येते ना मग अशी.
हां, पत्ता टाकायला पांढरी बाजू लागते वर. चला
तुम्ही पण बसता.
हा बसतो की एक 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 होईल की आता काय. लवकर जेवण झालं आज, रेसिपीच्या नादात आपलं मस्तपैकी फळं खायला मिळाले. रेसिपी असली म्हणजे बरं असतं का काय आहे का नाही?
आता लक्षात आलं का? हा रेसिपी असलं म्हणजे चांगलं खायला मिळेल.
चांगलं नाही ना, आपण काय एरवी काय वाईट करतो का? चांगलंच असतं, पण जरा लवकर मिळतं.
होय,
माझं काय म्हणणं असतं माहिती आहे का, होता होईल एवढं दिवस मावळायच्या आधी जेवण केलेलं ना लय चांगलं असतं.
पण ते रोज शक्य होत नाही. कधी कधी दिवस जुळते ह्या टायमा पण तुम्हाला माहित.
होतं होतं घ्यायचं, जमवून घ्यायचं असतं.
ऐका की आता इथनं पुढं जमल.
हम्म.
आता उद्योग जरा कमी केला तर आपण, पण इथनं पहिलं आपली पोरं बारीक होती तेव्हा तर तुम्हाला माहिती का नऊ वाजता रानात असायचो, नऊ वाजता तिथनं येऊन पुन्हा आठ जनावरांचं बघायचं आणि मग स्वयंपाक करायचं.
नाही नाही, हे खरं आहे. आम्ही
लेकरं अकरा वाजता जेवू घालत होतो कामाच्या टायमाला, रोज नाही पण कामाच्या टायमाला.
नाही, हे खरं आहे, हे खरं आहे. लय काम केलं गाढवाचा आणि आमच्यात काही फरक नव्हता.
गाढवच आम्ही होतो एक प्रकारचा. ह्या जगात ना गदी कामाला काही किंमत नाही बघा, ही खरं आहे. नुसतंच गदी काम गाढवावणी करून उपयोग नाही. शेतीत सुद्धा बरं का. बैल होती माझ्याकडं, त्या बैलाचं बघायचं, हत्ती एवढी पोटं त्यांची, मोठी मोठी बैल, त्यांना साठीभर वैरण लागायची, त्या वैरणी काढायच्या, काय नव्हतं. पण जीवनात येऊन सगळं केलं मी, काय
सगळं केलं.
सगळं केलं मी.
आणि मी सुद्धा तेवढीच तुम्हाला साथ दिली की कुठल्याच कामात मी म्हटलं नाही की मला हे जमत नाही.
नाहीच की केलं केलं.
सगळ्या कामात, सगळ्या कामात.
डॉन डॉन काय भोकायला लागलाय,
दार लावा बरं.
दार लावायचं काय नाही. ए डॉन कुठं आहे? अंधार आहे बाहेर सगळीकडं. डॉन का रे? ही तेव्हा इकडं डॉनचं डोळं चमकते. डॉन इकडे बघ, हा कसं चमकते ते डोळं बघा. डॉन हा ये, आला आला. डॉन इथंच असतो बसलेला, आणि गट्टू मात्र इथंच असतो. ती एवढ्या तेवढ्या भोकण्याला ती कधीही उठत नाही. मोठा जर काय कुटाणा, मोठा कुटाणा झाला काय की मग ही उठून पळणार लगेच वाघ.
नाही नाही, त्यांच्यात बी कसं असतं माहितीये का, त्यांच्यात सुद्धा एक भाषा आहे.
हम्म
कुत्री बघा कधी भोगताना ना एखादं कुत्रा आलं की वेगळा आवाज निघतो, पण ज्याला कळतं ना त्यांना माहिती आहे.
हम्म
कुत्री आली की वेगळा आवाज, एखादा नवीन माणूस आलं की वेगळा आवाज, जनावर सुटून आलं की वेगळा आवाज, कुत्र्यांचा भुंकण्याचा सुद्धा स्वर वेगळा वेगळा लय.
लय लय फरक आहे त्यांच्यात.
आणि एखादं वाईट
एक कुत्रं पाळायचं काय अजून आपल्याला?
हाताने भाकरी करायची असलं तर पाळायचं, माझ्या जीवावर नाही. मला हात दुखतो ते, मला भाकरी जमत नाही करायला.
हम्म हम्म
हा एक भाकर करायलाच मला दुपार व्हायला लागली.
हाय बाद झाली दोन आपल्याला.
आपण आहेत की पण मग तुम्हाला काय करायचं केली की काय असं झालं
हाय ते हाय ते मी कुठं काय झाली केली उलटी केली. हा आता ही जमलं बघ. आता आता एक बाजूने फक्त त्याला चिकटपट्टी लावायची म्हणजे पोस्टाने जाते. लय नियम आहे. तर पोस्टवाले त्या दिवशी म्हणले ही वरची बाजू शिवायची अशी, ही वरची बाजू शिवून त्याला चिकटपट्टीनं पॅक करायचं, असं शिवलेलं दाखवायचं नाही.
एम
म्हणलं बर एवढी बार घ्या, म्हणलं पुढच्या बारीच्या आणतो तसंच करून. आणि लोकांची मिठी एक किलो जाळ द्या. ही तर बघितलं का याला किती अपदावं लागतंय काय. तर त्यांचं बी खरं आहे बरं का. काय एवढी मोठी घेऊन करायचं काय काय करावं आता.
त्यांना लागत नसलं त्यांनी काय करावं?
मला बी लय पंचायत आहे. एक किलोभर पाठवायची कशी? किलोला अशा मोठ्या मोठ्या पिशव्या मग करावं लागणार आहे ते मला. पिशव्या कुठनं?
कॅरी बॅग मध्ये तर आपण पाठवू शकत नाही.
कॅरी बॅग म्हणलं फुटल्यावर मग परत आपल्यालाच नाव कशी पाठवून देणार, कसलं दिले पाठवून आणि हे नसलं तसलं.
नाही, आपल्याला नाव नाही.
आपल्याला नाव ठेवण्यापेक्षा ऐका की मी पार्सल घेऊन येते का, पार्सल देते का घरी?
फुटल्यावर फुटल्यावर हम्म हम्म पोस्ट बनवाय.
काय म्हणतात त्याला? हा, पुन्हा डिलिव्हरी बॉय, ती त्यांच्यावर आरोप येतो की त्यांनी मध्येच काढून दिली, असा आरोप येतो पुन्हा.
हां. नाही, त्यांच्यावर फुटल्यावर कोणीतरी काय करायचं, त्याला इलाज नाही आता. दिसतंय का होता दोरा बाबायला?
मग डोळ चांगला आहेत, शाबूत आहेत अजून.
माझं डोळं
हात खराब झाला हो, डोळ नाही खराब झाला.
त्या मोबाईलने बी वाट लागली डोळ्याची त्याच्या आईला. काय करते मी, इलाज नाही आता मोबाईलशिवाय.
सहन करायला लागतात काही गोष्टी.
दे रे हरी पलंगावरी नाही जमत.
हम्म.
काहीतरी मिळवायचं म्हणल्यावर काहीतरी कष्ट करावं लागतं कुठं तर.
कष्ट करावं लागतं, सोसावं लागतं, झळा सोसाव्या लागते.
होय, जाऊ दे, चला. वातावरण चांगलं आहे बाहेर, थंड वारं सुटले. आता मस्तपैकी झोपावं.
एवढे दोन तीन शिवाय की.
नाही नाही, शिवून घ्यायचं ना तेवढं.